लोक जेव्हा तुमच्याकडे दुर्लक्ष करतात याला फक्त तुम्हीच जबाबदार असता. कारण एक, काही लोकांना तुम्ही त्यांच्या स्टेटसपेक्षा जास्त प्रेम देता, जास्त किंमत देता, म्हणून ते तुमच्याकडे दुर्लक्ष करायला लागतात. तुम्ही प्रमाणापेक्षा खूप जास्त त्यांच्याशी बोलता, अगदी मन मोकळेपणाने बोलता, त्यामुळे सुद्धा लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. तुमची छाप पडावी, प्रभाव पडावा म्हणून तुम्ही कधी कधी ओव्हर ॲक्टिंग करता किंवा ओव्हर रिॲक्ट होता, त्यामुळे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. तुम्ही काम कमी करता आणि बोलता जास्त, त्यामुळे लोक समजून जातात याची बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात आहे. अशा माणसांकडे लोक दुर्लक्ष करतात. तुम्ही एखाद्याला आपलं समजून आपल्या मनातील सगळ्या गोष्टी सांगत बसता, त्यामुळे लोकांना असं वाटतं की हा त्याचं जर एवढं आपल्याला सांगत आहे तर मग आपलं ह्याला सांगितलं तर तो इतरांना जाऊन सांगेन, त्यामुळे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करतात. जर तुम्ही एखाद्यासमोर सारखं तुमचं रडगाणं गात असाल तर समोरचा तुमच्याकडे दुर्लक्ष करू लागतो. एखादा माणूस किती वेळ तुमचं ऐकून घेणार? सारख्या त्याच त्याच गोष्टी ऐकून त्यालाही कंटाळा येतोच की. तुम्ही सतत फक्त स्वतःबद्दलच बोलत असाल आणि दुसऱ्याचं काहीच ऐकून घेत नसाल तर समोरचा माणूस तुमच्याकडे दुर्लक्ष करायला लागतो. तुम्ही एखाद्याला सतत अपमानास्पद वागणूक देत असाल तर तो तुमच्याकडे दुर्लक्ष करू लागतो. जर तुम्ही सतत वायफळ बडबड करत असाल, समोरच्या माणसाला नकारात्मक ऊर्जा देत असाल तर तो तुमच्याकडे दुर्लक्ष करू लागतो. जर तुम्ही तुमच्याशी बोलणाऱ्यांशी सतत वाद घालत असाल, वाकड्यातच बोलत असाल तर समोरचा माणूस तुमच्याकडे दुर्लक्ष करतो, तुम्हाला भांडखोर समजतो, भांडण नको म्हणून तो तुमच्याकडे दुर्लक्ष करू लागतो. कामापुरता मामा, ताकापुरती आजी किंवा गरज सरो वैद्य मरो किंवा जोवरी पैसा तोवरी बैसा ही जगाची रीत आहे. त्याला अनुसरून जगातील प्रत्येक बुद्धिमान माणूस हा त्याच्या फायद्यासाठीच दुसऱ्याला वापरत असतो आणि वापर झाला की फेकून देत असतो, म्हणजेच दुर्लक्षित करत असतो. हे स्वीकारायला शिका, म्हणजे तुम्ही दुर्लक्षिले जाणार नाही. तुम्ही दुर्लक्षिले जाणार नाही यासाठी तुम्ही काय कराल हे कमेंट करून जरूर सांगा आणि सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.